सारीपुत्त यांची ही अंतिम भेट आहे. बघा, सारीपुत्त आणि भगवान, सारीपुत्त आणि भगवान यांची अंतिम भेट. भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनातील गंधकुटीमध्ये विहार करत होते आणि ते पाचशे भिक्खू संघासहित सारीपुत्त तिथे आला. ज्या ठिकाणी विहार करत होते त्या ठिकाणी सारीपुत्त आपल्या पाचशे भिक्खू संघासहित पुढे आला, भगवंताकडे श्रावस्तीला आल्यानंतर त्यांना अभिवादन करून सारीपुत्त म्हणाला की पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. म्हणजे या पृथ्वीवरील माझा अंतिम दिवस म्हणजे शेवटचा दिवस माझा जवळ आला आहे. भगवान बुद्धा आता आपणास देहत्यागाची परवानगी देतील काय, हा प्रश्न सारीपुत्ताने भगवंताला केला की माझा आता शेवटचा दिवस जवळ आलेला आहे आणि मला भगवान बुद्ध माझ्या देहत्यागाची परवानगी देतील काय, असा प्रश्न त्यांनी तिथे भगवंताकडे केला सारीपुत्ताने. भगवान बुद्धांनी सारीपुत्ताला विचारले, परिनिर्वाणासाठी त्याने स्थान निश्चित केले आहे काय? बघा, परिनिर्वाणासाठी आपण परिनिर्वाण हा शब्द कोणालाही वापरता कामा नये. परि हा निर्वाण शब्द आपण याच व्यक्तीला वापरतो की ते अरहंत झालेले आहेत. आणि अरहंत होणे म्हणजे दुःख, जिवंतपणे दुःख मुक्तीकडे जाणे. मेल्याच्या नंतर, मृत्यूच्या नंतर दुःख मुक्तीकडे माणूस जात नाही. आणि जे लोक जिवंतपणे दुःख मुक्तीकडे जातात त्याला परिमानिर्वाण असं म्हणतात मेल्याच्या. बाकी कोणालाही परिमानिर्वाण म्हणत नाही. बाबासाहेबही जिवंतपणे बोधिसत्व झाले म्हणून पा महापरिनिर्वाण म्हणून त्यांचा दिवस केला जातो. आलं लक्षात? आपण कोणाचा मृत्यू झाला तर असं लावू शकत नाही. म्हणून त्यांनी त्या परिनिर्वाणाचे स्थान निश्चित केले आहे काय असे भगवान सारीपुत्ताला विचारलं. सारीपुत्ताने त्यांना सांगितले की मगध देशातील नालेख, मगध देशातील मगध देश राजधानी कोणाची? बिंबिसार राजाची, बरोबर? हे लक्षात ठेवायचे आपल्याला, तुम्हाला काल पण सांगितलंय. मगध देशाचं राज्य बिंबिसार राजाचं आणि मगध राज्याची राजधानी ही राजगृह.
तर मगध देशातील नालेक नावाच्या गावी माझा जन्म झाला आणि ज्या घरात माझा जन्म झाला ते घर अजूनही तिथे आहे. भगवंताला सारीपुत्त सांगतात की मगध देशामध्ये नालेक नावाचं गाव आहे आणि त्या गावी माझा जन्म झाला आणि त्या गावी अजूनही माझं स्वतःचं घर आहे, तसंच आहे. ते माझे घर माझ्या परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे, म्हणजे देहत्यागासाठी मी ते घर मी निवडले आहे असे भगवंताला कोण सांगतं? सारीपुत्त. भगवान बुद्ध म्हणतात, प्रिय सारीपुत्ता, तुला बरे वाटेल असे तू कर. आणि भगवान बुद्धाच्या चरणावर डोके ठेवून सारीपुत्त म्हणतो म्हणाले, माझ्या चरणवंदनाच्या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेचा एक सहस्त्र कल्पनापर्यंत मी पारमिताचा अभ्यास केला होता आणि माझी ही इच्छा आहे आता सफळ झाली आहे आणि त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरलेला नाही. बघा, भगवंताच्या चरणावरती सारीपुत्त डोके ठेवतो. डोके ठेवल्याच्या नंतर त्यांना वंदन करतो आणि पुढं म्हणतो, सहस्त्र कल्पनापर्यंत, काय सहस्त्र कल्पनापर्यंत मी पारमिता अभ्यास केला होता. म्हणजे धम्माचा त्यांनी अभ्यास केला होता की धम्म ह्या काळाच्याही मर्यादेपेक्षा पलीकडे आहे, एवढा त्यांनी अभ्यास केला. म्हणून भगवंताला काय म्हणतात ते? धम्म या काळाच्याही मर्यादेपेक्षा पलीकडे आहे आणि त्या हजारो वर्षेपर्यंत तो टिकून राहील आणि त्यांचा जो धम्माचा जो प्रभाव आहे तो अनंत काळ असा टिकेल. म्हणून एवढा मी अभ्यास केला आहे आणि हा अभ्यास केल्याच्या नंतर मी खूप आनंदित आहे. म्हणून त्यांनी असं वाक्य केलंय, वाक्य केलंय की चरणवंदन केल्यानंतर भगवंतांनी त्या त्यांच्या डो-, पायावरती डोकं ठेवल्याच्या नंतर, वंदन केल्याच्या नंतर ते एकमेव आशेसाठी एक सहस्त्र कल्पनापर्यंत मी पारमिताचा अभ्यास केला आहे आणि ते ह्या पद्धतीने सांगतात. आणि माझी इच्छा आता सफळ झाली आहे, म्हणजे पूर्ण झाली आहे आणि त्यामुळे माझ्या आनंदाला पारा उरला नाही, म्हणजे मी खूप आनंदित झालोय, मला खूप आनंद वाटला त्यामध्ये, असं सारीपुत्त भगवंताला. त्याच्यानंतर पुढे म्हणतो, पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही, त्या अर्थी हीच आपली अंतिम भेट आहे. कारण माणूस त्यांना माहित आहे ना, कारण बुद्ध अरहंत होते सारीपुत्त आणि धम्माचे सेनापती होते.
बरोबर की नाही? आणि सेनापती असल्यामुळे त्यांना पूर्ण धम्म त्यांनी जाणला होता, चिंतन केलं होतं, मनन केलं होतं. त्याच्यामुळे त्यांना माहीत आहे की माणूस एकदा मृत्यूला प्राप्त झाला की त्याला काय पुनर्जन्म नाही आणि हीच आपली शेवटची भेट आहे, असं सारीपुत्त भगवंताला म्हणतो. आणि माझ्या अपराधाबद्दल भगवंतांनी मला क्षमा करावी, माझे अखेर आता समीप आले आहे, म्हणजे जवळ आले आहे. आणि जर त्या काळामध्ये वर्षावासाच्या शेवटच्या काळामध्ये अशी परिस्थिती असायची, लहान मोठा एकामेकाला जर चुकून माझ्या कायाने वाचाने मनाने जर एखाद्याचं कुशल जर बोललो असेल, चुकून जर झाला असेल कळत न कळत, तर मला सगळे क्षमा करावे, असं भगवंताला सारीपुत्त पण म्हणतो. पुढं सारीपुत्त क्षमा करण्यासारखे काहीच उरलेले नाही. भगवंत म्हणतात त्याला की क्षमा करण्यासारखे काही उरलेलेच नाही, असे भगवंताला सांगतात. जेव्हा सारीपुत्त जाण्यासाठी उठतो तेव्हा त्याच्या सन्मानार्थ भगवान बुद्ध उठले आणि गंधकुटीच्या वेरा सजात जाऊन उभे राहिले. आणि सारीपुत्त जेव्हा निघतो घरी जाण्यासाठी, मग भगवान पण उठतात आणि गंधकुटीचा जो सजा असतो म्हणजे गॅलरी असते त्या ठिकाणी उभा राहून त्याच्याकडे बघतो. जेव्हा सारीपुत्त भगवानाला म्हणाला, जेव्हा आपले पहिले दर्शन घडले तेव्हा मला आनंद झाला आणि आता आपले दर्शन झाले त्यामुळे मला अति आनंद झाला. बघा, आणि सारीपुत्त सांगतो, ज्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये हे दोघं मित्र होते भगवंताकडे आले तेव्हा, कोण? मोगलायन आणि सारीपुत्त, हे एकाच गावातले आणि दोघं मित्रच होते. आणि दोन्ही मित्राला भगवंतानी धम्माची सेनेचे त्यांना सेनापती केलं होतं धम्माच्या. आणि ते सांगतात की सारीपुत्त म्हणतो, जेव्हाही मला सुरुवातीला मी तुम्हाला भेटलो तेव्हाही मला आनंद झाला आणि आता जाताना बी खूप अत्यानंद झाला. जाता जाता तो म्हणतो, आणि आपले शेवटचे दर्शन आहे, मी जाणून आहे पुन्हा आपले दर्शन होणार नाही. गृहत्याग केलं कसं दर्शन होईल? नाही होऊ शकत ना. आणि आपले दोन्ही हात जोडून भगवंताकडे पाठ न करता सारीपुत्त तिथून निघून जातो. पाठ न करता भगवंताच्या मूर्तीकडे आपण फिरताना पण ही सगळ्या उपासकाला माहीत असलं पाहिजे की आपण जेव्हा विहारात येतो तर फिरताना पण दर्शन झाल्याच्या नंतर आपण पाठी गेलं पाहिजे, भगवंताला पाठ दाखवली पाहिजे.
म्हणून सारीपुत्त एवढा हुशार होता, म्हणून तो सेनापती होता ना धम्माचा, म्हणून भगवंताकडे पाठपणी केली नाही, जाता जाता असं सरळ करून पाठच्या पाठी असा निघून गेला. हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे छोट्या छोट्या गोष्टी. आणि त्यावर उपस्थित भिक्खू वर्गास भगवान बुद्ध म्हणाले, काय म्हणतात बघा, आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मागे जा. भिक्खू वर्ग प्रथम भगवानाचा भगवानांना सोडून सारीपुत्ता मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे गेला. म्हणजे पहिलीच वेळ होती भगवंताने आदेश दिले की तुम्ही सारीपुत्ताच्या पाठीमागे तो जातो त्या पद्धतीने त्याच्या पाठीमागे जा, भिक्खू संघाला सांगतात. आणि आपल्या गावी पोहोचल्यानंतर सारीपुत्ताने आपल्या घरातील ज्या खोलीत त्यांचा जन्म झाला होता त्याच खोलीत आपला देह ठेवला आणि त्या ठिकाणी ते मृत्यूला प्राप्त झाले. सारीपुत्ताने दहन संस्कार केले, सारीपुत्ताची दहन संस्कार केले गेले व त्याच्या अस्थी भगवान बुद्धापाशी नेल्या गेल्या. जेव्हा त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला, अंतिम संस्कार झाल्यानंतर ज्या ज्या अस्थी त्या सारीपुत्ताच्या होत्या त्या अस्थी घेऊन भिक्खू संघ भगवंताकडे घेऊन आला. सारीपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यानंतर भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, तो सर्वोच्च विद्वान होता. भगवंताचे कौतुक करायला लागले. तो सर्वोच्च विद्वान होता, त्याच्यापाशी संग्रह वृत्तीची लेसही नव्हता. बघा, संग्रह वृत्तीचा लेसही नव्हता म्हणजे अशक्तीचा, ज्याच्यात आपली अशक्ती असते ना त्याच्यामध्ये ते चिकटून नव्हते, ते त्याग करायचे, लोभ नव्हता. एखाद्या गोष्टीविषयी प्रतिविषयी आपल्याला लोभ असतो, व्यक्तीविषयी असो वस्तूविषयी असो, तो लोभ असतो, तो त्यांनी त्याग करायचा. असे भगवंत त्याला सांगायचे. लोभ आणि त्याग करणे म्हणजे आणि जीवन जगायचं साधेपणाने. उपसताचं जीवन कसं जगतात त्या दिवशी, आपण जर उपसताचं जीवन जगलं तर त्या दिवशी दागदागिने घालत नाही आपण, साध्या पद्धतीने व्यवहार असतो आपला, साधा राहणीमान असतो, सोप्यावर आराम करत नाही, असा उपसताचं पालन असतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही धम्माच्या. हं. त्या पद्धतीने ते म्हणतात, त्याच्यापाशी भगवंत म्हणतात संग्रहवृत्तीचा लेसही नव्हता, तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत असे, म्हणजे भीती वाटायची, तिरस्कार वाटायचा, पाप करण्याचा तिरस्कार वाटला पाहिजे. आणि ज्याला पाप करण्याची लाज वाटते ना त्याच्या हातून अकुशल कर्म घडतच नाही, आणि अकुशल कर्म घडलं नाही तर तुमच्याकडून पाप होतच नाही.
म्हणून प्रत्येकाला चोरी करायची लाज वाटली पाहिजे, व्याभिचार करायची लाज वाटली पाहिजे, असत्य बोलायची लाज वाटली पाहिजे, आणि याचा तुम्ही सगळ्यांनी त्याग केला पाहिजे. असं आहे ना. म्हणून त्याला पापाची घृणा वाटत असे. त्याने आपल्या मनात क्रोधाला कधी प्रवेश करू दिला नाही. बरोबर. तुम्हाला पाठीमागला राजाची एक त्या भिक्कुणीची आणि भिक्खूची गोष्ट सांगितली मी, की राजा म्हणे एवढं सुंदर जोडपं आहे तुमचं आणि तू बायकोला घेऊन खुद भिक्खू सही झालास, भिक्कुनी झालास, तुम्ही परिवर्जा केलीस, जर तुझ्या बायकोला काय झालं तर काय करशील तू? तर तो म्हणला जर माझ्या समोर जर आलं तर मी जागेवर त्याला संपवून टाकीन. त्या राजाला राग यायचा, हे माझ्यासमोर असं म्हणतोय, त्याला राग आला ना, मी या देशाचा राजा आणि राजा असताना मला म्हणतो की मी त्याला जागेवर संपू लगेच संपून टाकीन. राजा त्याच्या बायकोला घेऊन सेना सेनापतीला पाठवतो, सेवकाला म्हणतो जा उचला म्हणतो, आणि उचलल्याच्या नंतर ते घेऊन जातो. याची स्थिती आहे तशीच स्थिती. आता ती भिक्कुनी झाली, हा भिक्खू झालाय. हा दुःखमुक्तीतून माणूस मुक्त झालेला असतो आणि जेव्हा दुःखमुक्तीतून मुक्त होतो तेव्हा त्याला राग नसतो, क्रोध नसतो, द्वेष नसतो, लोभ नसतो, त्याच्यामुळे सगळ्या इच्छा त्याग केलेला असतो त्यांनी. मग या राजाला वाटलं की आता म्हणे मग येईल, तू तर काहीच करत नाही, याची प्रत्येकाला काही वाटत नाही. मग त्याच्यानंतर तो येऊन विचारतो, तो त्यावेळेस म्हणतो धम्माचं काही भाषा असते आणि त्या धम्माच्या भाषेतून तो म्हणला तू काय केलंस, मी त्या दिवशी त्या क्रोधाला तेव्हाच नष्ट करून टाकलं. याला असं वाटलं की हा मला काहीतरी करीन, पण त्याची जी भाषा होती तो म्हणायचा ज्या दिवशी तू की बोललास त्या दिवशीच माझं मी क्रोधाचा त्याग केला, म्हणजे माझ्याकडे क्रोधच नाही. ही भाषा ही क्रोधाची असते. म्हणून भगवंत पुढे काय म्हणतात, मी या क्रोधाला कधी प्रवेश करू दिला नाही नव्हता. कोणी? सारीपुत्तानी. आणि कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. इच्छा असली की माणसाची अशक्ती असते, लोभ उत्पन्न होतो माणसाला. लोभ उत्पन्न होणे हा एक विकारच आहे आणि ते जर आपल्या मनासारखं नाही झालं की दुःख उत्पन्न होतं त्याच्यामध्ये. म्हणून त्यांनी कुठल्या इच्छेच्या आहारी गेला नाही नव्हता आणि म्हणून विकार श्वेतेच्या विजय त्यांनी मिळवला होता आणि या पाच इंद्रियावरती त्यांनी विजय मिळवला होता. जे जे विकार मनात चित्तामध्ये आपल्या उत्पन्न होत असतात त्या चित्ताच्या विकारामध्ये त्याचा त्याग केला होता, नष्ट केले होते त्या विकार.
आता हे अगोदर विकार कुठले बी असले, रागाचे, द्वेषाचे, क्रोधाचे, लोभाचे, हे विकार शेवटी पहिले चित्तामध्ये उत्पन्न होतात ना. आणि त्या चित्तशुद्धी, याला आपण म्हणतो मलिनता, चित्तातली मलिनता दूर करणे, म्हणजे चित्त शुद्ध केलं होतं त्याने. आणि ज्याचं चित्त शुद्ध आहे त्याच्यामध्ये हे जे विकार जेव्हा जेव्हा उत्पन्न होत असतात तेव्हा त्याचा तो लगेच त्याग करत असतो. आणि हे शील पालनानेच होतं. म्हणून विकार सिद्धीवर त्याने विजय मिळवला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती ही त्याच्या ठाई परिपूर्ण होती. आणि हे सगळे करुणा होती, प्रीती होती, बंधुभाव होता, हे सगळं त्याच्या ठाई होतं असे भगवंत भिक्खू संघाला सारीपुत्ताच्या बाबतीत सांगत असतात. पुढे त्याच सुमारास लगेच त्याच वेळेस एक बातमी येते, महामोगलयन राजगृह समीप एकांत निव-, विहारात राहत होता. म्हणजे त्याचा मित्रच होता मोगलयन तर सारीपुत्ताचा. तो एकांत विहारात राहत होते, पण भगवान बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्याने त्याची हत्या केली. म्हणजे भगवान बुद्धाचे जे शत्रू होते त्या शत्रूंनी त्या परत मोगल्याची हत्या केली आणि ती खबर भगवंताला त्यावेळेस लागली. आणि महामोगल्याच्या दुःख मूर्तीचे व्रत भगवंताला जेव्हा समजले तेव्हा सारीपुत्त आणि महामोगल यांचे प्रमुख शिष्य होते आणि त्यांना धम्मा सेनापती असे म्हटले जात असे. आणि आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ते उभयांच्यावर अवलंबून होते आणि त्यांच्यावरती मोठी जबाबदारी होती. धम्मा सेनापतीची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या धम्म कार्य केलं होतं. आणि पुढे आपल्या या झालेल्या त्यांच्या निधनामुळं भगवान बुद्ध अधिक व्यथित झाले होते. म्हणजे व्यथित होणे, हे दुःख झालं ना एक प्रकारचं व्यथित होणे म्हणजे. आणि नर्वस झाले त्यांच्या या दोघांच्याही जाण्याने भगवान बुद्ध नर्वस झाले आणि आता श्रावस्तीत राहण्यात त्यांना काय स्वस्थ उरलं नाही आणि म्हणून तिथून ते निघण्याचं त्यांनी ठरवलं. आणि इथे हे हा भाग.
करू का बंद?